हाय, हॅलो, नमस्ते. मी मनीषा पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही बाजारामध्ये गेलो होतो हे आणि मी. बघू शकता, आमच्या इकडच्या बाजारामध्ये खूप सारी गर्दी असती आणि 7:30 वाजले होते. आम्हाला आज उशीरच झाला होता जरा बाजारात जायला. घरी कोण नसल्यामुळं हे होसपर्यंत मी थांबले होते आणि मग हे आल्यावरच आम्ही बाजारामध्ये गेलो. तर भाजीपाला वगैरे घेतला, तेल डब्बा पण घ्यायचा होता मला, म्हणून पुढे पण आम्ही किराणा दुकानामध्ये गेलो. तर बघू शकता तुम्ही, व्हिडिओला स्किप न करता पाहत राहा. तर इकडे किराणा दुकानामध्ये आलो होतो आम्ही. तर हे गेले डब्बा आणायला आणि मी बसले होते गाडीमध्ये. तर हे घेऊन आले मग तेलाचा डब्बा आणि मग आम्ही घरी निघालो. तर आमच्या इथलचा बाजार खूप असा मोठा भरतो तालुका असल्यामुळं आणि खूप गर्दी असते. संध्याकाळच्या वेळेस तर खूप जास्त गर्दी असते. तर गप्पा मारत चाललो होतो आम्ही आमच्या कॉलनीकडे. बघू शकता, आलो आता आम्ही घराच्या जवळ. हे बघा, इकडं आमचं घर आहे. इथं आमची गाडी लावतो आणि मग इथून आम्ही पायी जाणार आहोत. हे आपलं घर आहे. तर आलो घरामध्ये. तर हा माझा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय. तर इकडे बाजार हा ओतून घेते आणि हे सगळं भरून ठेवते आता. तर बघू शकता, एवढा बाजार घेऊन आले मी. तर चला, सर्वांना बाय.